मुलांच्या शाळेला सुट्ट्या पडल्यात म्हणल्यानंतर काय, आता मुलांची रोज एक फरमाईश चालू आहे की मम्मा आज हे बनव, उद्या ते बनव. पुढचा मेनूसुद्धा अगोदरच ठरवून मला सांगता येत आहे की काय बनवायचं काय नाही. आणि नेमकं मे महिन्यामध्ये आंबे खायची की कांदा भजी खायची हाच प्रश्न पडलेला आहे. रोज वातावरण असं आहे, ढगाळ आणि पाऊस पण पडत आहे. तर मग आज मुलांची फरमाईश होती की चीज बॉल्स बनवायचे. तर चीज बॉल्स बनवण्यासाठी इथे बटाटे उकडून घ्यायचे आहेत, सोबतच मकासुद्धा उकडून घेतलेली आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली सिमला मिरची, हे सर्व मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, ओरेगॅनो, चिली फ्लेक्स घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि कोटिंगसाठी आपल्याला दोन चमचे ते कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, जेणेकरून आपण ते मिश्रण हातावर घेतल्यानंतर चिकटणार नाही. तर मग इथे आपल्याला पुरणाचा आपण उंडा कसा तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे पुरणाचा उंडा तयार करण्यासाठी करायचा आहे. त्यामध्ये चीज घालायचं आहे. ॲटलिस्ट म्हणजे मोझरेला चीज घातलं तरी चालेल, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी चीजचे असे बारीक बारीक काप केलेले आहेत. तर ते चीज आपल्याला त्यामध्ये भरायचं आहे. अगदी पुरण कसं भरतो त्याप्रमाणे भरायचं आहे आणि गोळा बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता या चीज बॉलसाठी आपल्याला काही कोटिंग करून घ्यायची आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची. आणि आपण जे चीज बॉल्स बनवलेले आहेत ते सर्व याच्यामध्ये आपल्याला एक एक करून डीप करायचे आहेत आणि ब्रेड क्रम्समध्ये पण आपल्याला इथे घोळून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपल्याला खमंग आणि खरपूस असे ब्राऊन कलर येईपर्यंत ते तळून घ्यायचे आहेत. आणि मी हे चीज बॉल्स पहिल्यांदाच ट्राय केलेले आहेत, तरी एवढे छान झाले होते ना, खरंच खूप छान झाले होते. मुलांना तर खूप आवडले. मुलं तर म्हणतात मम्मा तू शेफ आहेस. आणि मग ते ऐकूनच मला खरंच खूप आनंद होतो. आणि ते बघू शकता एवढी गरमी होते ना किचनमध्ये, अक्षरशः थांबण्याची सुद्धा इच्छा होत नाही आहे. वैताग आलेला आहे या गरमीचा, पण काय करणार आता, निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. तर बघू शकता छान असे ते चीज बॉल्स आपले तयार झालेले आहेत आणि खरंच खूप छान झाले होते. तुम्हीसुद्धा नक्की बनवा. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.